विना परवाना गिरणा नदी पात्रातून अवैधरित्या वाळूची चोरी करून सदर वाळू एका निळ्या रंगाचे विना क्रमांकाचे स्वराज कंपनीचे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत भरून चोरटी वाहतूक करताना भडगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार हे गस्तीवर असताना त्यांना आज दिनांक 17 मार्च 2025 रोजी पहाटे 7:30 वाजेच्या सुमारास पाचोरा रोडवरील शासकीय ITI मागील कच्च्या रोडवर मिळून आल्याने यातील संशयित किरण व हरीश या दोघांविरोधात भडगाव पोलीस स्टेशन येथे पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण परदेशी यांचे फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून 3 लाख 54 हजारांचा मुद्देमालासह किरण नामक तरुणास ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार प्रदीप चौधरी हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.